हा, असे सगळे असणारे जबाबदार, काय त्यांचं खरोखर कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. हा, काय तुम्ही त्या लावण्या बघता आणि काय त्याला पैसे सोडिता? अहो, आमच्या चोपदाराला पैसे सोडायला पाहिजे होते. तरी आमच्या रघुभाऊनी त्यांना पैसे सोडले दिले. हा, तसं सगळ्यांनी सोडले असते तरी कमीच होत. इतकं बिचाऱ्याचं अंग हलत होत. हा, इतका त्यांचा अंगामध्ये ताल मुरलेला आहे. विठायला विठायला. म्हणून एकाहून एक गुणवान माझे सगळे वारकरी आहेत बरं का. हा, या ठिकाणी बहुरवाडीचे वारकरी, सोलवाडीचे वारकरी, वंजारवाडीचे वारकरी, पाटोद्याचे वारकरी, जामखेडचे वारकरी, मुंबईचे वारकरी, त्यांना आता आमच्या सुशील मामीला अध्यक्षच करून टाकले सगळं महिला मंडळाचं. हा, आजपासून जाहीर. हा, काही असलं तर त्यांना विचारायचं, का लावून तर जाऊ नका, नाही तर मध्येच सुटकोळी मारतात.